श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या 101 ते 125. श्री गणेशाय नमः. ऐसेनी प्रतीती हे गवसे, ऐसा अनुभव जया ते असे, तोची समबुद्धी हे अनारिसे नव्हे जाणे. परमात्म्याचे सर्व चराचरांत व्यापून राहणे ही गोष्ट आकलणे म्हणजेच त्या माणसाला सर्वत्र समदृष्टी प्राप्त झाल्यासारखे असते, हे काही खोटे नाही. जयाचे नाव तीर्थराओ, दर्शने प्रशस्तीसी ठाओ, जयाचे निसंगे ब्रह्म पाहो भ्रांतासही. ज्याचे नाव तीर्थराज आहे त्याचे दर्शन अंतरंगास सुखावते. ज्याच्या संगतीने अहंकाराने भ्रांतीत झालेल्या भ्रांती दूर होते आणि तो ब्रह्मरूप होतो. जयाचेनी बोले धर्मुजिये, दिठी महासिद्धी देविये, देखे स्वर्ग सुखादी इये, खळू जयाचा. अशा पुरुषाचे बोलणे हे धर्माचे जीवन असते. त्याची दृष्टी महासिद्धी प्राप्त झाल्याने निवलेली असते. त्याला स्वर्गीय सुखे हा खेळ असतो. विपाये जरी आठवला चित्ता, तरी दे आपुली योग्यता, हे असो तया ते प्रशंसिता लाभू लाथी. अशा त्या थोर योग्यांची चित्तात साधी आठवण जरी केली तरी तो आपल्याला ती योग्यता देतो. त्याची स्तुती केली असता लाभच लाभ मिळतो. याबाबत अधिक ते काय सांगावे. पुढती अस्तवेना ऐसे, जया पाहले अद्वैत दिवसे, मग आपण पांची आपणू असे अखंडित. ज्याच्या अंतःकरणात कधीही न मावळणारा ज्ञानसूर्य प्रकाशमान झाला आहे, तो योगी नित्य ब्रह्मानंदातच रममाण असतो. ऐसिया दृष्टी जो विवेकी, पार्था तो एकाकी, सहजे अपरिग्रही जो तिही लोकी, तोची म्हणोनी. अर्जुना, या दृष्टीने जो विचार करतो तोच खरा अद्वितीय आणि जगातला तोच खरा निसंग्रही असे जाणावे. ऐसिये असाधारणे निष्पन्नाची लक्षणे, आपुलेनी बहुवसपणे श्रीकृष्ण बोले. या आणि अशा प्रकारांनी भगवंतांनी अर्जुनास त्या साधूंची, योग्याची, उपासकांची अनेक लक्षणे वर्णन करून सांगितली.
जो ज्ञानियांचा बापू, देखणे यांचे दिठीचा दीपू, जया दादुल्यांचा संकल्पू विश्वरची. जो ज्ञानवंत, श्रेष्ठ, दृष्टीचा प्रकाशक व स्वसामर्थ्यशक्तीने विश्वाचा रचनाकार आहे. प्रणवाचिये पेठे, जाहले शब्दब्रह्म माजिठे, ते जयाचिया यशा धाकुटे वेढू न पुरे. ओंकाराच्या बाजारात जे शब्दब्रह्म प्रगट झाले, परंतु जे त्याच्या यशाला झाकण्यास तोकडे पडते. भगवान म्हणतात, मीच काय पण त्याचे यशोगान गाण्यास वेदसुद्धा कमी पडले आहेत. जयाचेनी आंगिके तेजे, आओ रवी शशीचिये वणिजे, म्हणोनी जग हे वेसजे, विण असे तया. जर चंद्र सूर्य हे त्याच्या प्रभावाने जगी प्रतिष्ठा पावतात, ते जग हे त्याच्या आधाराशिवाय चालते असे तरी कसे म्हणावे? हांगा नामची एक जयाचे, पाहता गगनही दिसे टांचे, गुण एकैक काय तयाचे, आकळीशील तू. अरे अर्जुना, ज्याच्या गुणापुढे आकाशही तोकडे आहे, त्याचे गुणगान हे काय आणि किती बरं गावे. म्हणोनी असो हे वानने, सांगोनी नेनो कवचाची लक्षणे, दावावी मिशे येणे, का बोलिलो ते. स्वतः सर्व गुणसंपत्तीचा खाण असलेले प्रभू ज्या साधूची लक्षणे सांगत आहेत, त्यात आणखी वेगळे ते काय सांगावे? एके द्वैताचा ठाऊची फोडी, ते ब्रह्मविद्या कीजेल उघडी, तरी अर्जुना पढिये हे गोडी, नासेल हण. जर ही ब्रह्मविद्या आपण अधिक स्पष्ट करून इथे निवेदन केली तर आपल्या आणि अर्जुनाच्या प्रेमभावात ती अडचण ठरेल. म्हणून ते तैसे बोलणे, नव्हे सपातळ आड लावणे, केले मनची वेगळवाणे, भोगावया. हे ओळखून प्रभूंनी त्या ब्रह्मज्ञानप्राप्तीचा विषय हा अगदी सरळ सरळ न सांगता थोडा आडमार्गाने सांगितला आणि त्यास त्यापासून मुद्दामच थोडे दूर राखले. जया सोहंभाव अटकू, मोक्ष सुखा लागुणी रंकू, तयाचिये दिठीचा झणे कळंकू, लागेल तुझिया प्रेमा. जे अहम ब्रह्म या स्फुरणामुळे मोक्षसुखाच्यासाठी दीन झालेत, असा कलंक अर्जुनाला लागू नये म्हणून भगवंत स्वतःही काळजी घेतात. विपाये अहंभाव ययाचा जाईल, मी तेची हा जरी होईल, तरी मग काय कीजेल एकलेया. इथे देव असाही विचार करतात की जर या अर्जुनाचा मीपणा लयास गेला आणि ते ब्रह्म म्हणजेच मी या भावामध्ये जर तो गेला तर मग अर्जुन म्हणून मी कोणावर प्रेम करणार? दिठीचे पाहता निविजे, का तोंड भरोणी बोलिजे, ना तरी दाटुनी खेव दिजे, ऐसे कोण आहे? मग मला प्रेममिठी देण्यासाठी, डोळे भरून पाहण्यासाठी, सुखसंवाद करण्यासाठी जर अर्जुन नसेल तर माझ्याकडे दुसरे कोणी नाही. आपुलिया मनावरवी असमाई गोठी जीवी, ते कवणेसी चावळावी, जरी ऐक्य जाहले. जर त्या अर्जुनाचे आणि आपले ऐक्य झाले तर मग आपल्या मनातली गोष्ट ज्याच्याजवळ सांगावी असा प्रिय सखा कोण राहील? इया काकुळती जनार्दने, अणयोपदेशाचे नि हतासणे, बोला माझी म्हणमणे आलिंगू सरले. हा आणि असा दूरचा विचार करून श्रीकृष्णांनी अर्जुनास ती साधूची लक्षणे सांगून त्याचा मनोवेध केला. हे परिसता जरी कानडे, तरी जाणपा पार्थ उघडे, कृष्ण सुखाचेची रूपडे ओतले गा. ज्ञानदेव म्हणतात, श्रोते हो, हे असे जरी असले तरी श्रीकृष्ण मुखातून ते ज्ञानामृत मिळवण्यास अर्जुन हाच खरा योग्य आणि अधिकारयोग्य मानायला हवा. हे असो वयसेची शेवटी, जैसे एकची विये वांझोटी, मग ते मोहाची त्रिपुटी नाचो लागे. जशी उशिरा मूल झालेली स्त्री आपल्या अपत्यास जवळ घेऊन प्रेमानंदात नाचते, तशीच या अर्जुनप्रिय भगवंतांची अवस्था झालेली आहे. तैसे झाले श्री अनंतू, ऐसे तरी मी म्हणता, जरी तयाचा न देखता अतिशयो एथ. हे सर्व प्रियत्वाचे निवेदन करताना मला ती स्थिती त्या कृष्णात जाणवली. ते प्रेम, वात्सल्य दृष्टीस पडले म्हणून मी हे असे बोललो इतकेच. पहा पानवल कैसे चोज, के उपदेशू केऊ ते झुंज, परी पुढे वालभाचे भोज नाचत असे. ज्ञानदेव पुढे म्हणतात, बघा बघा हे नवल तरी बघा, हे स्थान आहे रणभूमी, प्रसंग आहे महायुद्धाचा आणि तिथे तो भगवान मात्र अर्जुनावरील अतीव प्रेमपायी त्याला ते आत्मज्ञानाचे बोधामृत पाजत आहे.
आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शीणवी, पिसे आणि न भुलवी, तरी ते काई. एखादी गोष्ट आवडीने करावीशी वाटते, पण लाज आडवी येत असते. व्यसनाचा शीण वाटत असेल किंवा वेड लागून सुद्धा जर बुद्धी भ्रष्ट होत नसेल तर ती आहे असे तरी कसे म्हणता येईल? त्या म्हणण्याला काय अर्थ असेल? म्हणूनी भावार्थू तो ऐसा, अर्जुन मैत्रेयेचा कुवासा, की सुखे शृंगारलिया मानसा, दर्पणू तो. या साऱ्याचा थोडक्यात नेमका अर्थ हाच की अर्जुन हे कृष्णाचे प्रेमाचे घर आहे. अर्जुन हा त्या कृष्णप्रेमाचा आरसा आहे. जय जय राम कृष्ण हरी.